मित्रांनो, आज आपण बोलणं करणार आहोत त्रिपुराची राजधानी आगरतलापासून जवळजवळ 150 किलोमीटर दूर अंतरावर बसलेल्या उनाकोटीची. उनाकोटी कैलास शहरापासून थोड्याच अंतरावर बसलेला आहे, जेथे दगडांना कापून डोंगरांमध्ये मूर्ती बनवल्या आहेत. येथे इतक्या साऱ्या अशा भव्य मूर्ती आहे ना, जेवढ्या कधीही कोणी एकासोबत पाहिल्या नसतील मित्रांनो आजपर्यंत. येथे सगळ्या बाजूला 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये सगळ्या भगवान देवी देवतांच्या मूर्ती बनलेल्या आहे. उनाकोटी शब्द निघाला आहे बंगाली शब्दापासून मित्रांनो. त्याचं कारण होतं 1 करोडपेक्षा एक कमी. दगडावर कोरलेली भगवान शिवची सगळ्यात मोठी मूर्ती पण येथे आहे मित्रांनो, जी या स्थानच्या नेमकी मध्यभागी आहे. भगवान शिवची ही मूर्ती जवळजवळ 30 फूट उंच आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अनुसार या सुंदर मूर्तींची निर्मिती 8व्या किंवा 9व्या शतकांमध्ये केली होती मित्रांनो. या मूर्ती केव्हा आणि कशा बनल्या या मागे पण खूप मान्यता प्रचलित आहे मित्रांनो. परंतु सगळ्यात जास्त प्रचलित मान्यतानुसार एक वेळ भगवान शिव 1 करोड देवी देवतांसोबत वाराणसी जात होते. आपल्या या यात्रेच्या मध्यंतरी ते रघुनंदन डोंगराजवळून जात होते. उनाकोटीला पहिलं रघुनंदन डोंगर म्हणूनच ओळखलं जात होतं. संध्याकाळची वेळ होती, तेव्हा सगळे देवी देवता थकलेल्या अवस्थेत होते. तेव्हा भगवान शिवजीने विचार केला, सगळे देवी देवता येथे रात्रभर विश्राम करतील आणि सकाळ होताच सगळे वाराणसीला निघू. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान शिव व्यतिरिक्त कोणतेही देवी देवता झोपेतून नाही उठले. त्यामुळे महादेव एकटेच वाराणसीला निघून गेले. असं म्हणतात मित्रांनो, जे देवी देवता सकाळी झोपेतून नाही उठले ते सगळे दगडामध्ये परिवर्तित झाले असं म्हणतात. नंतर भगवान शिवचा परम उपासक कुल्लू कुंभारने भगवान शिवची येथे सगळ्यात मोठी मूर्तीची निर्मिती केली. एक अजून मान्यतानुसार मित्रांनो, भगवान शिवचा परम उपासक कल्लू कुंभार येथे भगवान शिवची पूजा करत होता आणि कैलाशवर जाण्याची इच्छा ठेवत होता. आई पार्वतीने पण त्याच्या परम भक्तीला पाहून त्याला कैलाशवर आणायला सांगितलं. तेव्हा भगवान शिवजी बोलले, शरीराने मनुष्य कल्लू कुंभारला कैलाशवर आणणं शक्य नाहीये. परंतु तरीही कल्लू कुंभारच्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान शिवजीने त्याच्यासमोर एक शर्त ठेवली. एका रात्री जर तू या दगडांवर 1 कोटी देवी देवतांना जर कोरलं तर ते सहशरीर कैलाशवर येऊ शकतं. कल्लू कुंभारने भक्तीमुळे भगवान शिवच्या या अटीला मान्य केलं आणि त्याने आपलं काम चालू ठेवलं. सकाळी सूर्याची पहिली किरण पडताच मित्रांनो त्यांनी आपलं काम थांबवलं आणि त्यांनी मोजलं तर त्याच्या लक्षात आलं 1 करोडमध्ये फक्त एक मूर्ती कमी आहे. तो कैलाशवर तर नाही जाऊ शकला, परंतु भगवान शिवजीने त्याला आशीर्वाद दिला. मित्रांनो, येणारी पिढी या महान कलाकृतींना पाहून तुझी आठवण काढतील. जर मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट काल्पनिक वाटत असेल तर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, या गोष्टीचा उल्लेख CBSE सिलेबसच्या 9वी कक्षामध्ये बुकच्या एका पार्टमध्ये कल्लू कुंभारच्या उनाकोटीमध्ये केलेला आहे.
मित्रांनो, आजपर्यंत खूप काही आपण जगभरातील वारसाविषयी ऐकत आलेलो आहे. मग ती माया सभ्यता असो किंवा मेसोपोटेमिया. उनाकोटीच्या या ऐतिहासिक निर्मितीच्या समोर दुनियाचे सगळे आश्चर्य फिके आहे मित्रांनो. जर या व्हिडिओमध्ये आवडलेली जागा तुम्हाला आवडली असेल मित्रांनो, तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांकडे शेअर नक्की करा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.